तर मोफत टॅबलेट वाटप करणार आहे महाराष्ट्र सरकार 2025 मध्ये दहावी पास झालेल्या मुला मुलींना. आणि महाराष्ट्र सरकार महाज्योती मार्फत ही योजना दरवर्षी राबवत असतं. दरवर्षी फॉर्म निघत असतात, आम्ही दरवर्षी व्हिडिओ बनवत असतो. मागच्या वर्षी 2024 मध्ये जेव्हा टॅबलेट वाटप झाले होते तेव्हा सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. ज्यांनी आधीपासून सबस्क्राईब केलं असेल त्यांनी पाहिलाच असेल. तर आता या वर्षी 2025 मध्ये ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत आणि हा फॉर्म तुम्ही मोबाईलमधून कसा भरायचा A to Z live process दाखवणार आहे. आणि टॅबलेट फ्रीमध्ये भेटतो, सोबतच सिम कार्ड फ्रीमध्ये भेटतं आणि त्यामध्ये दररोज 6 GB internet तुम्हाला वापरायला भेटत असतं. आता हा फॉर्म कसा भरायचा A to Z live process दाखवतो, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढच्या येणाऱ्या अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. मी Avinash Tirmale, व्हिडिओला सुरुवात करूया.
फ्री टॅबलेट योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोबाईलमध्ये गुगल ओपन करून Computer world centre असं सर्च करायचं आहे. येथे computerworldcentre.com ही आपली ऑफिशियल वेबसाईट पाहायला भेटून जाईल. येथे वरती सर्च बार दिसेल तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला फ्री टॅबलेट असं सर्च करायचं आहे आणि हे एक आर्टिकल दिसणार आहे, यावर तुम्हाला क्लिक करा. 10वी पास free tablet yojana 2025 या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला खाली जायचंय. तर येथे तुम्हाला माहिती दिलेली आहे, परंतु मी तुम्हाला डायरेक्ट अधिकृत जी जाहिरातीची PDF आहे तर ती दाखवणार आहे. बरं का, जाहिरातीची PDF तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. आता ज्यांना विश्वास बसत नसेल त्यांनी पाहू शकता महाराष्ट्र शासन, तर महाराष्ट्र सरकार हे महाज्योती मार्फत ही योजना राबवत असतं. यामध्ये बघा JEE NEET MHT-CET 2025-27 परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता ही योजना राबवली जाते, ज्यामध्ये येथे बघा मोफत टॅब व 6 GB दररोज इंटरनेट पुरवण्यात येतं विद्यार्थ्यांना. यासाठी पात्रता काय आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावे, या कॅटेगरी मधून तुम्ही असावे, त्याची माहिती मी तुम्हाला खाली सांगणार आहे. 2025 मध्ये तुम्ही 10वी पास असायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी 10वी नंतर विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे 10वी नंतर तुम्ही सायन्सला ऍडमिशन घेतलेलं असावं आणि तुमची जी निवड आहे टक्केवारीनुसार होणार आहे. तर येथे बघा कागदपत्र कोणतं लागेल, आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल, 10वीचं मार्कशीट, 11वीचं येथे बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा प्रवेश घेतल्याची पावती, दिव्यांग किंवा अनाथ असाल तर त्याचं सर्टिफिकेट, नसाल तर लागणार नाही. त्यानंतर कोणत्या कॅटेगरीचे मुलं मुली अर्ज करू शकता, OBC, VJA, NTB, NTC, NTD आणि SBC कॅटेगरीचे मुलं मुलीच अर्ज करू शकता. जनरल किंवा SC, ST, EWS कॅटेगरीचे मुलं मुली येथे अर्ज करू शकत नाही. आता काही जण सांगतील आम्ही का नाही, तर ते माझ्या हातात नाही, तर ते सरकारच्या हातात आहे, मी तुम्हाला फक्त माहिती देतोय. आता इथे आरक्षण दिलेलं आहे महिलांसाठी, अनाथ, दिव्यांगांसाठी.
त्यानंतर अर्ज करण्याची शेवटची तारीख बघा 31/5/2025 आहे, हे लक्षात ठेवा. ही जाहिरातीची PDF होती. आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा यासाठी बघा वेबसाईटची लिंक दिलेली आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डायरेक्ट फॉर्म तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका, तुमचा किंवा तुमच्या वडिलांचा टाकला तरी चालेल. सबमिट बटनावर क्लिक करा. तर मोबाईल नंबरवरती एक 5 अंकी OTP गेला असेल तो टाकायचा आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आता असा रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्या समोर ओपन होणार आहे. येथे अप्लाइड फॉर, तर येथे JEE NEET MHT-CET कोणता परीक्षेचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, म्हणजे त्याचंच प्रशिक्षण किंवा त्याचेच क्लासेस तुमचे घेतले जातील. जसं की मी MHT-CET select केलं, येथे तुमचं नाव टाकायचं आहे. फर्स्ट नेम म्हणजे तुमचं नाव, मिडल नेम वडिलांचं नाव, लास्ट नेम म्हणजे तुमचं सरनेम. त्याच प्रकारे तुमच्या वडिलांचं नाव खाली टाका. तुमचं जेंडर मेल फिमेल, मुलं मुली काय आहात ते सिलेक्ट करा. तुमची जन्मतारीख इथून वर्ष निवडू शकता, त्यानंतर इथून महिना चेंज करू शकता आणि तुम्हाला तुमची तारीख सिलेक्ट करून सेट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ऑर्फन आहात का, म्हणजे अनाथ आहात का, असाल तर एस करा, त्याचं सर्टिफिकेट लागेल, नसाल नो करा, लागणार नाही. अपंग आहात एस करा, त्याचं सर्टिफिकेट लागेल, नसाल नो करा, लागणार नाही. खाली आता सोशल कॅटेगरी, आता तुमची कॅटेगरी कोणती आहे, तर येथे बघा NT, OBC, VJ, NTB, NTC, NTD, SBC कॅटेगरीचे मुलं मुली अर्ज करू शकता. आधी पण सांगितलं, कॅटेगरी सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं कास्ट सिलेक्ट करायचं आहे. इन्कम ग्रुप येथे नॉन क्रिमिलेयर हा सिलेक्टच करायचा आहे, त्याशिवाय फॉर्म भरता येणार नाही. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमची नॅशनॅलिटी आधीपासून सिलेक्ट असेल, तुमचं डोमासाईल मध्ये तुमचा जिल्हा निवडायचा आहे, महाराष्ट्र आधीपासून सिलेक्ट असणार आहे. रेसिडंट टाईप, आता तुम्ही अर्बन म्हणजे शहरी आणि रुरल म्हणजे खेडागाव. आता तुम्ही शहराचे आहात की खेडेगावाचे ते सिलेक्ट करा, जसं की मी खेडेगाव सिलेक्ट केलं. त्यानंतर प्रेझेंट ऍड्रेस मध्ये या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा तालुका निवडा, या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव, त्यानंतर वार्ड नंबर, रोड किंवा पिनकोड, तुमचा ऍड्रेस तुमच्या पद्धतीने फिल करा. आता या ठिकाणी तुमचा परमनंट ऍड्रेस आणि प्रेझेंट ऍड्रेस सेम असेल तर या ठिकाणी क्लिक करा, वरचा ऍड्रेस खाली ऑटोमॅटिकली येऊन जाणार आहे. आता खाली तुमचा मोबाईल नंबर येथे पाहायला भेटून जाईल. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर मध्ये तुम्ही वडिलांचा देऊ शकता किंवा वडिलांचा दिला असेल तर तुमचा देऊ शकता. तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर एकदा माहिती चेक करून क्लिक करायचं आहे. आता क्वालिफिकेशन डिटेल फिल करायची आहे, म्हणजे दहावीची माहिती भरायची आहे, ज्यामध्ये तुमचं शाळेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, बोर्ड कोणतं होतं ते टाकायचं आहे, पासिंग इयर म्हणजे 2025 येईल आणि 2025 मध्ये जे मुलं मुली दहावी पास झाले आहेत तेच फॉर्म भरू शकता, इतर कोणी फॉर्म भरू शकणार नाही. त्यानंतर किती टोटल मार्क्स होते, त्यापैकी किती मिळाले आणि टक्केवारी ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होईल. सर्व माहिती चेक करून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. आता शेवटची स्टेप आहे, इथे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे, ज्यामध्ये बघा ज्या ठिकाणी रेड स्टार दिसतंय तर ते कंपल्सरी अपलोड करावं लागेल. JPG format आहे, 200 KB ची आत साईज असणं गरजेचं आहे. काय काय अपलोड करायचं आहे? पासपोर्ट साईज फोटो, सिग्नेचर, तुमचं आधार कार्ड, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर, दहावीचं मार्कशीट, अकरावीचं बोनाफाईड, दहावीच्या अकरावीच्या ऍडमिशनची पावती, डोमसाईल कंपल्सरी नाहीये. आता अपलोड कसं करायचं आहे? चूज फाईलवर क्लिक करा, तुमच्या गॅलरीमध्ये जिथे जे ठेवलं असेल ते सिलेक्ट करा, त्यानंतर अपलोड इमेजवर क्लिक करा, ते इथे बाजूला ऑटोमॅटिकली येऊन जाणार आहे. सर्व डॉक्युमेंट असं एक एक करून तुम्ही अपलोड करून घ्यायचंय. तर पाहू शकता तुम्ही सर्व जे डॉक्युमेंट आहे तर ते मी अपलोड केलेलं आहे. डॉक्युमेंट अपलोड झाल्यावर खाली फायनल सबमिट नावाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचंय. तर इथे तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तुमचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटून जाईल. खाली प्रिंट नावाचा पर्याय आहे, यावर क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म ची PDF मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या. जर का PDF save होत नसेल तर याचा स्क्रीनशॉट काढून याची प्रिंट काढून घ्या, कारण जेव्हा जे टॅब आहेत वाटप केले जातात, जेव्हा टॅब घेण्यासाठी बोलवण्यात येतं त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्मची प्रिंट लागत असते. 4-5 याच्या प्रिंट काढून ठेवा.
फॉर्म कसा भरायचा तुम्हाला समजलंच असेल. आता जेव्हा याची पात्रता यादी म्हणजे मेरिट लिस्ट लागेल तेव्हा सुद्धा आपला व्हिडिओ येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करून ठेवा. आणि मी इतरही योजनांबद्दल व्हिडिओ बनवत असतो, ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटत राहतील. मी Avinash Tirmale, पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.